नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणो. चला दाजी गेलता तालुक्याला गेलता, काय आता एवढ्यातच आलो, फ्रेश झालो, हातपाय तोंड धुतलं, जरा फ्रेश झालो मस्त बाई. असं काय ऊन लागत आहे बेकार. मार्च आणि एप्रिल हे दोन महिने बेकार उन्हाचं. उन्हात एवढं डोकं तापलं म्हणलं जबरदस्त. आणि ऊन झाडं लावलेली सुकून जाते ना राव, याला रोज जर पाणी दिलं तरच झाडं टवटवीत राहते, नाहीतर सुकून जाते झाडं. त्याच्यामुळं काय केलं, हातपाय तोंड धुतलं, जरा डोक्यावर पाणी घेतलं, सारी झाडं तुम्हाला सांगतो भिजून काढली सगळी. पाणी दिलं आणि भिजून काढली सगळी झाडं. हिरवीगार जरा गार लागते आता इथं. पाणी मारलं पटांगणात जरा, त्याच्यामुळं आहे ना जरा जळाय कमी जाणवायला लागलं ना इथं. नाही तर इथं पोर्चीमध्ये बसलं ना तरी बी आपल्या माझ्या झाडामुळं काय होतं की असं जळाय जाणवत नाही. हिरवीगार झाड आणि सारखं पा पाण्या झाडांना पाणी असल्यामुळं आहे ना इथं असं गरम होत नाही, गार लागतं. आणि तसं तुम्हाला माहिती आहे स्लॅबच्या घरात असं दिवसभर थंड गुरकुनी झोप येते, असं वातावरण असतं. पण संध्याकाळचं काय होतं, स्लॅबच्या घरात ती हवा गरम हवा फेकतं. आणि त्याच्यात कसं आहे, आपण काय घरात झोपत नाही, बाहेर पटांगणात मस्तपैकी हवेशीर खाटपीट टाकलेली, मग तिथं आपण झोपतो. बरं असू दे, आता तुम्हाला माहिती आहे बाबा बहिण, रात्री शिवानी काय ते पाच रुपयाचा ठोकळा काय गेला, मस्त रात्री रातभर टेन्शन, झोप नाही आली, जेवण सगळं गेलं नाही. पण काल बरेच भाऊ बहीण म्हणले, दाजी पूनमताई टेन्शन घेऊ नका, कसं आहे ते गिळलंय तर त्याला म्हणजे उपचार दिलेत, केळं कुठं तूप दूध ही खायला सांगितलेलं आहे, जेणेकरून ती काय होईन खाली सरकन. आणि मग रात्री आपल्याला तिकडं शेजारची इथं म्हणजे रस्त्याच्या पलीकडून ती दोन तीन केळं मिळाली, तरी बी ती जेवली होती रात्री. जेवण मग तिने दोन तीन केळं खाल्ली, इकडं तिकडं फिरली, जरा उड्या मारल्या, तिच्या काय पोटात दुखत नाही कुठं काहीच तिला काय नाही. सकाळी बी उठली, पण काय ती ठोकळा काय पाच रुपयाचं ती ठोकळा काय पडलेला नाही, त्याच्यामुळं दोन तीन दिवसांनी पडल म्हणजे असं म्हणजे भाऊ बहीण म्हणतात. त्याच्यामुळं मग सकाळी काय गडबडीने तुम्हाला सांगतो तालुक्याला गेलो आणि दोन डझन केळं दूध तूप तर आहे आपल्याकडं इथं, म्हणलं कसं आहे. आणि तिला आज मग शाळेत बी नाही पाठवलं, घरीच ठेवलं तिला. म्हणलं जर अचानक जर काय दुखाय खुपाय लागलं कुठं काय तर आपलं दवाखान्यात पळवायला. आणि तसं म्हणजे आपण फॅमिली डॉक्टरला बी फोन केला होता दाजीनी की बाबा <clears throat> कसं आहे विचार के विचारलंच पाहिजे ना की बाबा असं असं झालंय म्हणलं डॉक्टर काय होईन का काय काय म्हणले प्रॉब्लेम होत नाही, काही टेन्शन घेऊ नका, संडास वाट काय होईन निघून जाईल. फक्त केळं जे आपल्याला डॉक्टरनी उपचार सांगितला तीच सगळे आपल्या भावा बहिणींनी सांगितलाय. आणि खरं तर मी म्हणतो धन्यवाद सगळ्यांचं बरं का भावा बहिणींनो. त्याच्यात काय झालंय, दाजी कामाला तर तुम्हाला माहिती आहे, दाजीचं काही व्हिडिओ येत नाही, म्हणजे वेळच मिळत नाही टाकायला. काय होतं सकाळच्या पारी काय गडबड कामाला निघायची आवरून तुम्हाला माहिती आहे बारा साडेबारा वाजेपर्यंत इथून दाजी निघतो. तिथं काय होतं दिवसभर काम, गाड्या खाली व्हायला पार रात्रीच्या दहा साडेदहा वाजेपर्यंत अकरा वाजेपर्यंत जेवण करायचं आणि झोपायचं, परत उठायचं लवकर आवरायचं, सगळी सोय तिथं, आंघोळी सोय आहे, झोपण्याची सोय आहे, सगळं गाद्या फिद्या रूम आहेत तिथं झोपायला, तसं काहीच अडचण नाही त्या ठिकाणी. पण सकाळच्या पारी काय होतं लवकरच आवक चालू होते, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकायला जमत नाही. परत संध्याकाळी इथं दिवस मावळत आठ साडेआठ वाजतात घरी यायला, कधी नऊ बी वाजतात, कधी लवकर बी येतो दाजी, असं काही नाही. पुढे वेळ आहे दिवसभर दमून खमून मग येतं माणूस घरी. आणि त्याच्यात मग आलं की मग काय होतं की सगळी घाण गुण कांद्याची माती कुती ही सगळी अंगाव, मग ते आंघोळ तीन करायला फार आठ दहा वाजतात. कुठं दाजीला टायमिंग आहे व्हिडिओ बनवायला आणि काय. आज आहे सोम बुधवार, आज सुट्टी, आणि म्हणलं जरा थोडं आराम मिळन. रात्री विचार केला कामावून आलो, म्हणलं जरा आराम उद्याच्याला आराम मिळन, सुट्टी बरं झालं जरा आनंदात तर ही होऊन बसलं, पोरीने पैसेच गिळून बसले. साधं डोक्याला टेन्शन आहे का, रातभर झोपा नाही आले बाबा ना बहिणो, काय सांगायचं तुम्हाला. आता लेकराला काय कळतंय, तिने घातलं असत्या तोंडात गेलं नरड्यात. हम्म त्याच्यामुळे आता बरेच भाऊ बहीण सांगतात बाबा म्हणजे असं म्हणजे बारकाल्या मुलांना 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 काही कळत नाही. म्हणजे बऱ्याच बहिणीने सांगितलं की आमच्या बी मुलांनी असं पैसे खाल्लेले आहेत, काही नाही संडास वाट पडत्या पडत्यात, काही टेन्शन घेऊ नका. तवा म्हणजे कुठंतरी बाबा आपल्याला एक आधार वाटला की बाबा आपल्याला सांगतात प्रत्येक वेळेस. तुम्हाला माहिती आहे तुमची पूनमताई तुम्हाला सांगते दाजीला काय टायमिंग मिळत नाही, दाजीला तो कामाला उद्या का धंद्याला. मग आत्ताच हो का केळं दूध घेऊन आलो. आता हे केळं दोन डझन आणलं, काही अर्धा डझन नाही कुठं काय नाही हो का, दोन डझन केळं आणल्यात, केळं आणि दूध एक लिटर दूध आणलंय, अर्धा अर्धा लिटरचे दोन पाकिट आणलेले इथं. काय होईन म्हणलं ती देता येईन. आता पोरगी काय झालंय सकाळी जेवली आणि जी झोपली तर काय अजून शिवण्या उठलेली नाही. उठल्यानंतर म्हणलं ही केळं तिला तिला तर म्हणलं शिवण्याला जशी भूक लागेल ना तशी केळं खायची बा, जास्त जोर याच्यावर केळावर द्यायचा, म्हणजे केळाने काय होईन ती खाली सरकल.
आणि त्याच्यात काय झालं, आता परीक्षा जवळ आल्यात, पिलूचा तर पेपर झाला तुम्हाला माहिती आहे. आता तिला तालुक्याला आपलं कॅम्प्युटर क्लास लावलेले आहेत, दोन तीन महिने प्रमाणपत्र मिळतात. शंभर ट शंभर मार्काचा मला वाटतं पेपर असतोय. मी तिथं सगळं मॅडमला विचारून आलेलं आहे. आणि त्याच्यात म्हणजे कसं आहे, जर बाबा कुठं जॉब करायचा असेल तर ती जर सर्टिफिकेट मिळालं तर पास जर झालं त्याच्यात तर कुठं नोकरी लागायचं म्हणलं तरी जुळतंय, असं काही नाही. आणि त्याच्यात आज मेन म्हणजे भाऊ बहिण दाजीला म्हणजे ॲडमिशनसाठी जायचं होतं पिलूला, पिलूसाठी बारामतीला शारदा म्हणून शाळा आहे तिथं, मुलींची शाळा आहे मला वाटतं. आणि मला वाटतं तिथं परीक्षा संपली की ॲडमिशन चालू होत्यात. आज माझ्या डोक्यात होतं जायचं, पण आज आपल्याला एवढा टायमिंग झाला, आपण मा जाऊन माघारी केव्हा येणार. तर बघू उद्या सकाळ झालं नियोजन तर दाजी जाणार आहे ॲडमिशन करायला. पण जर बाबा कोणी जर त्या एरियात असेल बारामतीला तिकडे त्या शाळेत माहिती असेल तर नक्कीच दाजीला कमेंट करून सांगा बरं का, म्हणजे कधी ॲडमिशन येत कधी काय. अजून कुठं जर शाळा असेल पिल्लूसाठी तर अवश्य सुचवा बरं का, कारण आपल्याला शाळा कशी पाहिजे, मुलींची शाळा पाहिजे, त्या ठिकाणी शिक्षण चांगलं पाहिजे, जेणेकरून बाबा तिचं भ पुढचं भवितव्य घडल. आता आपली तर आहे तालुक्यात शाळा आहे, पण इथं कसं आहे रोज येऊन जाऊन एस टीने प्रवास करायचा आणि त्यात काय होतं थंडी गारठ्याचा दिवस, पावसा पाण्याचा दिवस, ती विचार करून जमत नाही. रे रेग्युलरमध्ये एस टीने इथून जायचं यायचं, जवळजवळ दहा वीस किलोमीटर अंतर आहे तालुका. आणि इथं म्हणजे तसं म्हणावं तसं शिक्षण नाही आहे मला असं वाटतं इथं. आणि त्याच्यात आपल्याला बारा काष्टीला बी अकॅडमी आहे बरं का, तिथं बी आम्हाला म्हणतो ते फोन आला होता, टाका तिथं टाका तुमची मुलगी. पण तिथं कसं आहे रूमवर राहावं लागतं मला वाटतं, घेऊन रूम राहावं लागतं तिथं, आणि अभ्यास काय तिथं होत नाही आहे. असं रूमवर म्हणलं ना बाहेर ठिकाणी की अभ्यास होत नाही, त्याच्यामुळं मग तिथं बी काय नको वाटतंय. आता ती एक खाजगी, तिथं बी काय भरपूर पैसे लागणार ते ॲडमिशन करायला. पण आपलं बारामतीला आहे ना जरा तिथं मोफत आपल्या समाजासाठी मोफत तिथं सुविधा काहीतरी आपल्याला बुवा, आम्ही म्हणतो पैसे भरावंच लागते ना असं काही नाही, पण आपल्या समाजाला मोफत असल्यामुळं जरा काहीतरी कमी फी होईल ना, म्हणूनच मग त्या दृष्टिकोनातून आपल्याला तिथं ॲडमिशन घ्यायचं नियोजन चाललं आहे. जर कुणी जर तिकडं जर असेल तर नक्कीच बुवा दाजीला तुमच्या पूनमताईला सुचवा, कारण आता पेपर संपून बरेच दिवस झाले, पाच सहा दिवस होऊन गेलेले. आणि आता त्याच्यात हे कामाचं बी बघावं लागतंय, त्याच्यात ही घरचं सगळं हे सगळं बघूनच दाजीला बाहेरचं आता पिलूचं ॲडमिशन तर करणं गरजेचं आहे. आपण जर लेट केलं ना तर तिचं ॲडमिशन व्हायचं नाही, कारण एकदा आम्ही ॲडमिशनला नावं गेली ते घेतले ना त्यांची नावं फुल झाली की परत ॲडमिशन होत नाही. त्याच्यामुळं बघू आता दाजीचं डोकं चाललंय उद्याच्याला लवकरच आपलं इथून निघायचं ॲडमिशनला, आपलं बारा दुपारपर्यंत तीन वाजेपर्यंत इथं यायचं, तीन इथून येऊन आपलं कामाला जायचं, असं नियोजन चाललंय दाजीचं. तर कसं आहे सकाळी मी गाय गडबडीत काय थोडंफार आपलं उलसं खाल्लं, जेवण केलं आणि तसंच गाय गडबडीने केलो, तालुक्याला गेलो ना, आता ही घेऊन आलोय. आता एवढा तर आलोय, म्हणलं चला कसं आहे भावा बहिणींना म्हणलं व्हिडिओ तर टाकलाच पाहिजे. दोन तीन दिवस झाला का दाजीचा व्हिडिओ नाही काय नाही, आणि इकडं लक्ष देता येत नाही, कामात लक्ष द्यावं का इकडं लक्ष द्यावं असं होतं. पण चला भावा ना पण कुठलं का ना पण आपण जसं दाजीला जमन ह्याच्यावर आपण तसं व्हिडिओ टाकणार. आणि त्यात काय झालं, दाजीचं रेग्युलर व्हिडिओ नसल्यामुळे भाऊ बहीण अपडेट नसतात. पण घ्या समजून दाजीला, कसं आहे आपल्याला जसं सवड होईल, जसं टाईम दाजीला वेळ मिळेल तसं दाजी व्हिडिओ टाकणार. पिलो ना शिवण्या उठली का? झोपली होय. तिला म्हणलं केळ देवा खायला, पण काय झोपली काय उठली नाहीये. आता मी बी काय करणार आहे भावा ना बहीण, जरा जेवण फिवण बनवणार आहे, आपलं जरा आराम करतो. मस्त आता आंब्याचं झाड आहे बघा तिथं लावलेलं, आंब्याचं झाड आहे ना, जरा ते लावायचं आहे पण काय त्याला वेळच मिळाला नाही. तसंच ते आळ्यात ठेवलं तसंच आहे. तुम्हाला समोरून दाखवतो, पाणी फिनी मारलंय मस्त पैकी गार मस्त. तुम्हाला माहिती आहे बाबा ना बहीण आपल्याकडचं हे वातावरण कसं आहे, आपल्या इथं आपण कसं ठेवतोय ते. आणि उन्हाळ्यात म्हणजे जास्त गरज आहे ना पाण्याची, आणि उन्हाळ्यातच प्रॉब्लेम असा होता की जसा जसा उन्हाळा येईल, उन्हाळा संपन तसं तसं आपल्या म्हणजे ह्याला काय होतं बोरला पाणी कमी पडतं. पण ह्या वर्षी मागल्या वर्षी चांगल्या पद्धतीने पाऊस झाल्यामुळं काय झालंय, पाणी जरा बरं चाललंय, अजून बी पाणी काही चांगलं चाललेलं आहे. तुम्हाला दाखवतो समोरून असं इकडून. तर बघा पाणी मारलंय मी, गार झाड झाली का नाही मस्तपैकी. हे बी याला तर पाणीच नव्हतं राहिलं मागं, चांगला येल झालाय मस्तपैकी मोठा. ही झाडं बी लय मोठाली झाली. माठ आणला म्हणून बरं झालं, गार पाणी माठातलं पियाला. हो का पाणी मारलंय पटांगणात म्या, आणि ऊन एवढं कडक गेलं की वाळून गेलं सगळं. बघा वाळून जायला लागलंय. एवढं ऊन म्हणजे काय सोपं आहे का? सगळी झाडं गार केली. हो का, हो का पाणी झाडांना पाणी दिलेलं तसंच आहे. तर काय करावा भावानं बहिणो, हो.
कडायचं आता
आता झाडांना पाणी दिलेलं तसंच आहे अजून. आता एवढंच पाणी दिलंय झाडांना. गार सावली. आंब्याचं झाड चांगलं सरसावलंय.